स्वर्गीय राजशेखर उर्फ बाळु पाटील यांच्या जयंतीनिमित्त मोफत महाआरोग्य शिबिर तसंच मोफत आयुष्यमान कार्ड वितरण कार्यक्रम घेण्यात आला.
स्वर्गीय राजशेखर उर्फ बाळु पाटील यांच्या जयंतीनिमित्त मोफत महाआरोग्य शिबिर आणि मोफत आयुष्यमान कार्ड वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. समाजातील प्रत्येक कुटुंबापर्यंत आरोग्य सुविधा पोहोचाव्यात, कोणताही नागरिक उपचारापासून वंचित राहू नये या उदात्त हेतूनं मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिरात विविध विभागातील तज्ज्ञ डॉक्टर्सकडून तपासणी, मार्गदर्शन तसंच आवश्यक औषधोपचार देण्यात आले. या कार्यक्रमाचं आयोजन सूरजदादा पाटील मित्रपरिवारानं केलं होतं. प्रमुख पाहुणे म्हणून भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, सुरेश पाटील, GM संस्थेचे प्रमुख बाळासाहेब वाघमारे, माजी नगरसेवक जगदीश पाटील, रंजिता चाकोते, बापू वाडेकर, पूर्व मंडल अध्यक्ष अक्षय अंजीखाने, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष विजय कुलथे, मध्यवर्ती अध्यक्ष पृथ्वीराज सरवदे, संतोष शेटे, सिद्धू गुब्ब्याडकर, महेश सोनवणे, सचिन वाघमारे, शिवानंद सावळगी, विश्वनाथ आमणे, अनिल भोसले, बाळासाहेब कलशेट्टी, राजाभाऊ गायकवाड, सिद्धू आळगी, संतोष पंडित, अशोक कटके, महादेव हाके, रेवण चव्हाण, अंजू वैष्णव, डॉक्टर हिटनळ्ळी, विश्वनाथ डोर्लेकर, अनिल फटकर आणि सूरजदादा पाटील मित्रपरिवाराची उपस्थिती होती.